नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक, शेअर, कमेंट आमचं इंधन आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रोत्साहित होतो, ते पण जरूर करा. आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळायला सुरुवात होईल. मित्रांनो, माझी अजून एक कळकळीची विनंती आहे, ते म्हणजे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. या व्हिडिओमध्ये आजच्या सत्रामध्ये मी जी चर्चा करणार आहे ती चर्चा करणार आहे मानवी शरीराचे दोन घटक, एक आहे सॉफ्टवेअर आणि एक आहे हार्डवेअर. मन हे सॉफ्टवेअर आहे आणि बुद्धी आणि शरीर हे हार्डवेअर्स आहेत. आता हार्डवेअर एवढ्यासाठी की ते भौतिक स्वरूपात आहेत आणि या भौतिक स्वरूपातल्या या शरीर आणि बुद्धिरूपी अस्तित्वासाठी आपण स्वतः काही कंट्रीब्यूट केलेलं नाहीये. ते जसं मिळालं तसं आपण त्याचा उपयोग करत आलेलो आहोत. पण या शरीराला पंचमहाभूतांनी बनवलंय असं आपल्याला सगळ्यांनी सांगितलं आतापर्यंत की पंचमहाभूत कुठली कुठली, तर पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही पंचतत्व आपल्या या भौतिक शरीराला बनवतात असं म्हणतात. सजीव निर्जीव सगळ्या प्राण्यांना या भौतिक स्वरूपात जिथे कुठे अस्तित्व आहे त्या अस्तित्वांमध्ये हे पाच घटक आहेत, म्हणून आपल्या शरीरामध्ये हे पंचघटक आहेत असं आपण पकडून चाललोय. या पाच तत्वांचा असमतोल म्हणजे शरीरामध्ये काहीतरी रोग निर्माण होणार. पण ह्याच्या अगोदर आपल्याला अजून काहीतरी जाणायचंय, ते म्हणजे या शरीराच्या वर्णनाच्या व्हिडिओमध्ये मी आयुर्वेदामध्ये शरीराचे सप्तधातू वर्णन केलेत, त्याची चर्चा थोडीशी करणार आहे. आणि हे सप्तधातू कुठले कुठले आहेत ते आपण अगोदर जाणून घेऊयात. तर आयुर्वेदामध्ये धातू जर का तुम्ही मराठी विश्वकोश पाहिला तर त्याच्यामध्ये धातू या शब्दाचा अर्थ शरीराला धारण करणारे घटक असा, आणि धातू शब्दातील ध्रु धारयती या क्रियापदाचा अर्थ धारण करणे, पोषण करणे असा होतो. शरीरातले असे घटक जे शरीराला आधारभूत आहेत त्या सगळ्यांचा समावेश धातू या शब्दाच्या त्या स्कोपमध्ये, त्या पूर्ण विवरणामध्ये करण्यात येत असतो. आणि आपले धातू कुठले कुठले, तर आपले धातू आहेत शरीरामधले रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सात धातू सांगण्यात आलेले आहेत.
यामध्ये या सप्तधातूंमध्ये मज्जा संस्था म्हणजे आपल्या मेंदूपासून ते पायाच्या नखापर्यंत जे काही शरीरामध्ये न्यूरॉन्स आहेत, मज्जातंतू आहेत, त्या मज्जातंतूंचं संचलन हे पण या सप्तधातूंमध्येच कव्हर झालेलं आहे. आता या संपूर्ण शरीराचं एकमेकांशी जे कनेक्शन आहे ते कनेक्शन जसं मज्जा संस्थेचं पूर्ण शरीराशी आहे, तसंच या मेंदूचं आणि शरीराचं मनाशी पण आहे. आणि त्या मनाचं कनेक्शन वायरलेस पद्धतीने आत्म्याशी पण आहे, चेतनेशी पण आहे. आणि मनाशी सुद्धा शरीराचं कनेक्शन वायरलेस आहे. या शरीरामध्ये जे वायरिंग आहे पूर्ण, या वायरिंगमुळे, सर्किट्समुळे याला आपण हार्डवेअर म्हणतोय. आणि जे वायरलेस आहे पण तरी त्या मनाच्या जडणघडणीवर, त्या मनाच्या संस्कारावर, त्या मनाच्या विकासावर आपलं शरीर पूर्णपणे अवलंबून असल्यामुळे, आपल्या सवयी पूर्णपणे अवलंबून असल्यामुळे, आपल्या सगळ्या सांस्कृतिक धारणा, सामाजिक धारणा त्याच्यावर अवलंबून असल्यामुळे आपल्या शरीरावर आपल्या सगळ्या धारणांचा डायरेक्ट इम्पॅक्ट असतो, परिणाम असतो. म्हणून शरीराचा सुद्धा अभ्यास आपल्याला करता यायला हवा. आता या हार्डवेअरमध्ये जर का असमतोल तयार झाला, रक्तामध्ये असमतोल तयार झाला, तर आपल्याला ब्लड प्रेशर, डायबेटीस किंवा रक्ताशी निगडीत जेवढे काही रोग असतील तेवढे होऊ शकतात. आपला रस, आहार रस जर का कमी झाला तर आपल्याला बरेचसे शरीरामधले व्याधीग्रस्त होण्याशिवाय पर्याय राहत नाही. मेद जर का अति वाढला तरी प्रॉब्लेम, मेद जर का अति कमी झाला तरी प्रॉब्लेम. मेद म्हणजे चरबी, मांस म्हणजे स्नायू आणि त्याची घनता ती कमी झाली जास्त झाली तरी प्रॉब्लेम्स. आपल्या मेंदूपासून ते आपल्या पायाच्या नखापर्यंत जो मज्जातंतूंचा प्रवास आहे, त्या मज्जातंतूंचं वागणं, त्या मज्जातंतूंची संख्या, त्या मज्जातंतूंची आपापसातली कनेक्शन्स, त्याला सायनॅप्स असं म्हणतात, ते सायनॅप्सेस, त्या न्यूरोट्रान्समीटर्सचा प्रवास, त्या सगळ्या मज्जातंतूंचा आपल्या संभाषणावर, आपल्या भाषेवर असलेला प्रवास जो अवलंबून असतो, ती भाषा, हे सगळं जर का कन्सिडर केलं तर त्या मज्जासंस्थेमध्ये कितीतरी आपण तयार केलेल्या डिफॉर्मिटीज यथावकाश येऊ शकतात. आणि त्यानंतर आहे शुक्र. शुक्र धातू हा आपल्याला ब्रह्मस्वरूपामध्ये मिळालेला आहे. आपली एनर्जी आणि येणाऱ्या पिढीसाठी हा शुक्र धातू महत्वाचा असतो.
तर थोडक्यात काय, या सप्तधातूवर आणि या सप्तधातूच्या समतोलावर सातत्याने लक्ष द्यावं असं आपल्याकडून अपेक्षित आहे. आयुर्वेद शास्त्र सांगतं की यासोबत तीन गोष्टी ज्या आहेत, पित्त, कफ आणि वात, हे तीन दोष, मल आणि मूत्र हे दोन उत्सर्जनाचे घटक जोवर शरीरात योग्य प्रमाणात आहेत तोवर त्यांचा समावेश धातूंमध्ये करावा. परंतु आपले जे जैविक आहेत, जैविक रसायन ज्याला हॉर्मोन्स म्हणून आपण जाणतो, त्याच्याबद्दल या सप्तधातूंमध्ये उल्लेख नाहीये, पण ते सगळे मेंदूमधनं झिरपतात म्हणून ते तिथेच त्यातच समाविष्ट असावेत असं आपण गृहीत धरूया. कारण मी काय आयुर्वेदाचा अभ्यास पूर्ण केलेला नाहीये, हा माझा वरवरचा अभ्यास आहे, तो फक्त आपल्या या विषयाला समजून घेण्यापुरतं मी तुमच्याशी शेअर करतो. तर आपल्याला जर का हे हार्डवेअर आणि या हार्डवेअरची गुणवत्ता समजायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात ठेवा की आपल्या आयुष्यामध्ये शरीर आणि बुद्धी या दोनच गोष्टी अशा आहेत ज्या कायम वर्तमानात असतात. कालचे तुम्ही आज तुमच्या शरीरात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कालचं शरीर संपलं, आजचं शरीर आजचं आहे, उद्याचं शरीर तुम्ही आज धारण करू शकत नाही, त्याच्यामुळे तीही शक्यता मावळली. म्हणजे तुमचं जे आजचं शरीर आहे ती खरी वास्तवता आहे आणि या हार्डवेअरवर तुमची एफिशियन्सी पूर्णपणे अवलंबून आहे. ते सॉफ्टवेअर कसं काम करेल हे अवलंबून आहे, हे कृपया ध्यानात घ्या. म्हणून या शरीराच्या सप्तधातूंच्या समतोलासाठी, या शरीराच्या वात पित्त कफ या त्रिदोषांना ताब्यात ठेवण्यासाठी, उत्सर्जन संस्थेला ताब्यात ठेवण्यासाठी पंचकर्म सुद्धा व्यवस्थित करता यावीत आणि पंचकर्मांसोबत आपण स्वतः योगासन, प्राणायाम आणि प्रत्याहारापर्यंत जर का साधना केली तर त्याचा आयुष्यामध्ये निश्चित फायदा होतो असं महर्षी पातंजली सुद्धा सांगतात. सो थोडक्यात या ब्रेन सायंटिस्ट नावाच्या जमातीने, अर्थात जे मेंदूचे वैज्ञानिक आहेत त्यांच्या दृष्टीने मन मेंदूमध्ये आजतागायत त्यांना सापडलेलं नाही, तशीच चेतना पण मेंदूमध्ये नाही हे ते अजून मानायला तयार नाही. आपल्या अगदी उपनिषदांपासून सांगण्यात आलेलं आहे की चैतन्य हा स्वतंत्र विषय आहे, मन हा स्वतंत्र विषय आहे आणि शरीर आणि बुद्धी हा स्वतंत्र विषय आहे. आणि याचा सखोल अभ्यास आपल्या सगळ्या वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये आपल्याला आढळतोच.
विषय हा आहे की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या आणि शरीराच्या ताब्यात नाही, तर तुमच्या ताब्यात शरीर आणि बुद्धी या जन्मासाठी दिलेली आहे. त्याची योग्य निगा राखणं, त्याची योग्य काळजी घेणं, त्याचा योग्य तो समतोल सांभाळणं आणि त्याची उपयुक्तता कायम ऊर्जात्मक पद्धतीने मेंटेन करणं हे संपूर्णतः तुमच्या स्वतःवर अवलंबून आहे. या शरीराची आणि बुद्धीची आपण जबाबदारी घेऊया, आयुष्य सोपं करूया आणि सोबतच या शरीराचा समतोल ठेवण्यासाठी मी प्रत्येक क्षणाला स्वतःला प्रशिक्षित करत राहीन हेही समजून घेऊया. आयुष्य अजून सोपं करूया. उपचाराची वेळ जर का तुम्हा तुमच्यावर आली असेल तर ताबडतोब या शरीरावर उपचार करा आणि शरीराच्या रोजच्या व्यायामासाठी तयार व्हा, म्हणजे तुमचं येणारं आयुष्य सोपं राहील. आज एवढंच.